नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्यदिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो, आणि या मैदानाचे लॉय लॉट काढायला सुरुवात झालेली आहे आणि प्रथमतः आदतचे लॉय लॉट जाहीर होत आहे मित्रांनो. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आदत मैदानामध्ये कोणकोणत्या नंदींनी टॉपचा सहभाग घेतला आणि त्यांचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमध्ये अभिजित पवार फलटण स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगा शेवट सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमध्ये. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये बादल आणि सर्जाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये गाहनंदकरांचा बब्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमध्ये संतोष तोडकर यांचा हिंद केसरी साई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक अकरामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक अकरामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमध्ये कन्हैया आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठमध्ये तांडव एकाहत्तर एकाहत्तर आणि बिबटे आपल्याला नाशिकचा पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक अकरामध्ये आपल्याला शंभू आणि सुंदरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला नाशिकचा गुरु आणि बादशाह हा जोड पळताना पाहायला मिळणार आहे आदतमध्ये. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये लायनर लायनर आणि छावाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमध्ये पिस्टन बावीस अकरा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. पिस्टन आपल्याला आदतमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो, किंवा सोन्या बावीस अकरा पळताना पाहायला मिळू शकतो गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दहामध्ये बादल आणि सरदारची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दहामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातमध्ये आदत अर्जुन किसन शेठ मोराळे यांचा आदत अर्जुन गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातमध्ये किंवा सम्राट या दोन्हीपैकी एक नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक अकरामध्ये मित्रांनो कुमार रणवीर राहुबा पाटक पाटील आडवली कल्याण यांचा मथुरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. मथुर आणि आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक अकरा अकरामध्ये मथुर आणि पुष्पराज पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये चिमण्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. चिमण्या आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दहामध्ये लाडू, भोपडीचा लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दहामध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक अकरामध्ये आपल्याला रण कुमार रणवीरराव पाटील आडवली कल्याण यांचा आदत सर्जा एक हजार एक आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक अकरामध्ये आणि आपल्याला सर्जा कॉकटेलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक अकरामध्ये. म्हणजे अकरामध्ये अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. चिमण्या विरुद्ध अर्जुन विरुद्ध लाडू विरुद्ध सर्जा विरुद्ध कॉकटेल अशी काटाकीर लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे काही नामांकित नंदीचे आदतचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. जेवढं आपल्याला माहिती मिळाली तेवढी तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. नक्कीच दुसराचे देखील गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बकासुर अजून दुसरामध्ये पाळणार की आदतमध्ये पाळणार याची माहिती मिळाली नाही, पण नक्कीच बकासुरचा गट क्रमांक निघाला की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणार आहे मित्रांनो. धन्यवाद.